पंढरीची वारी आहे माझे घरी, अनेक न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहिर्निशी मुखी नाम, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीची तुका म्हणे. घरादाराचा संसाराचा त्याग करून आता वारकरी पंढरपुराला निघालाय. जाईन ग माये तया पंढरपुरा, भेटे ना आपुलिया माहेरा. आता शेतामध्ये पेरणी केली आहे, उगवेल का वाहून जाईल माहिती नाही, पण त्याला ओढ आता पंढरीची लागलेली आहे. तो आता पंढरीला निघालाय आणि तो नुसता निघाला नाही बरं का, जगातील सर्व सुखाचा आनंद घ्यायला निघालाय. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर. तुका म्हणे आता न मागे आणिक, तुझ्या पायी सर्व सुख आहे. भगवंताच्या चरणावर जे सुख आहे ना, ते सुख मिळवायला आता माझा वारकरी पंढरपूरला निघालाय. सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद वर्षाचे वृद्ध मायबाप अगदी पंढरीच्या दिशेनं धावत धावत निघाली आहेत. ज्ञानोबा तुकोबा निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई जय जय विठोबा रखमाई हा गजर कानावर पडावा आणि ऐंशी वर्षाचे वृद्ध आजोबा तरुणालाही लाजवेल अशी झकझक पावलं टाकत पंढरीच्या दिशेनं निघावेत, एवढी ताकद त्या संतांच्या आणि भगवंताच्या नामामध्ये आहे. आता शेकडो किलोमीटर चालून मातीवरच्या भेगा हळूहळू वारकऱ्यांच्या तळपायावर येऊ लागली आहेत, पण त्याला तळपायावरील भेगा दिसत नाहीत, तर कटेवर हात ठेवून विटेवर उभा असणारा आपल्याला तारणारा फक्त त्याला पांडुरंग दिसतोय. परवा एका सत्तर वर्षांच्या वृद्ध वारकऱ्यांना एका पत्रकारांनी प्रश्न विचारला, एवढे वर्ष तुम्ही पंढरीची वारी करता, एवढे वर्ष तुम्ही पंढरपूरला चालत येता, त्या पांडुरंगानं तुम्हाला आजपर्यंत काय दिलंय? त्यावेळेला त्या आजोबांनी समर्पित उत्तर दिलं, तो काहीच देत नाही, कमी काहीच पडत नाही. एवढा विश्वास त्या वारकऱ्यांना त्या पांडुरंगावर आहे, त्या आपल्या मायबापावर आहे. म्हणून ही शेकडो किलोमीटरची वारी करत आज पंढरपूरला ही सगळी मंडळी पोहोचली आहेत. बघा ना, हा एवढा मोठा सोहळा आहे, पण या सोहळ्याचं निमंत्रण कोणाला नाही. लाखोंची गर्दी आहे, पण या लाखोंच्या गर्दीमध्ये कुणाची गैरसोय नाही. हा एकमेव असा सोहळा आहे की श्रीमंतातला श्रीमंत माणूस एका गरीबाच्या पाया पडतो आणि गरीबातला गरीब माणूस देखील एका श्रीमंताच्या पाया पडतो, कारण ह्याला प्रत्येकाला ठाई ठाई देव दिसायला लागलाय. प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये आता प्रत्येकाला देव दिसायला लागलाय आणि प्रत्येकाची पावलं आता पंढरपूरच्या दिशेनं चालू लागली आहेत. या लाखोंच्या गर्दीमध्ये प्रत्येकानं जरी स्वतःच्या नावाची पाटी आपल्या गळ्यामध्ये अडकवली आणि त्या पाठीवर जरी स्वतःचं नाव लिहिलं ना, तरी प्रत्येक लोक या वारीमध्ये एकच नावाने हाक मारतात, ते नाव म्हणजे माऊली. आयुष्याच्या वाटेवर चालत असताना एकदा तरी प्रत्येकानं या वारीच्या वाटेवर चाललंच पाहिजे, कारण जो वारीच्या वाटेवर चाललाय ना तो आयुष्याच्या वाटेवर कधीच भटकू शकत नाही. जगातील सर्व सुखाचा आनंद मिळवायचा असेल तर प्रत्येकानं एकदा ही वारीची वाट अनुभवली पाहिजे. रामकृष्ण हरी.